म्हणजे आता 8 दिवसाच्या पूर्वीचं मैदान बघितलं तर आम्ही घरातून बघितलं. माझा मुलगा लगेच मला दाखवायला आला की मम्मी हे बघ, लगेच म्हणजे आम्हाला एकदम असं थरथर कापायला सारखं झालं एकदम, काय बोलावं काय बघावं का नाही काय असं समजे नाही.
बरोबर बरोबर बरोबर
असं म्हणजे असं शंकर आहे. आणि शंकरचा मालक तर काय त्याच्याबद्दल काय बोलायच नको, इतका तो म्हणजे.
हे कसं आता वायदी हा नवीन एक फॅड आला आहे आणि तो विषय कुठेतरी थांबला पाहिजे, कारण कसं गरिबांची बैल ही उजेडात यायला पाहिजे.
बरोबर बरोबर. तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नील सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवरती की मित्रो ज्याचं नाव फक्त भटकंती. तर मित्रो, मी आलो आहे कुंभार्लीमध्ये. नक्कीच तुम्ही ओळखला असाल, कारण की सर्वांचा लाडका कुंभार्ली एक्सप्रेस शंकर ज्या नावाने पळतो, आज खास त्याच्यासाठी एक छोटीशी भेट म्हणून आलो आहे. चिपळूण कुंभार्ली घागवाडी येथे आलो आहे. तर शंकरचा जीवन प्रवास आणि एक बैलगाडी क्षेत्रामध्ये घडलेलं नवीनच एक इतिहास म्हणता येईल आपल्याला, तो कशाप्रकारे घडला आणि शंकर कशाप्रकारे आहे आणि कशाप्रकारे घडतोय आपण थोडक्यातच जाणून घेऊया. तर मित्र, व्हिडिओला सुरुवात करतोय. संकेत दादा, सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या सर्व फॅमिलीला नमस्कार.
नमस्कार,
सर, नाव सांगा ना तुमचं सर, म्हणजे पूर्ण. हां,
माझं नाव संकेत रघुनाथ जाधव, राहणार कुंभार्ली घागवाडी.
ओके ओके. सर, तुमचं नाव?
रघुनाथ महादेव जाधव, राहणार कुंभार्ली, घागवाडी.
ओके ओके. सर, तुमचं नाव सांगा.
संतोष सीताराम मायनार, राहणार लांबेवाडी.
लांबेवाडी. ओके. दादा, तुमचं नाव सांगा ना.
प्रथमेश संतोष बाईत, राहणार गणेशवाडी.
अच्छा. दादा, तुझं नाव?
राज संतोष मायना, राहणार कुंभार्ली लांबेवाडी.
ओके. तुमचं नाव?
हरीश रमेश सावडेकर, कुंभार्ली.
ओके. सर, तुमचं नाव?
सूरज रघुनाथ जाधव, कुंभार्ली घागवाडी.
ओके. दादा, तुमचं?
आमिर कुटरेकर, शिरगाव.
ओके.
शुभम सांगले,
ओके. दादा, तुमचं?
सदा दामनकर, कुंभार्ली.
ओके.
माधवी विजय लांबे.
ओके. दादा, तुझं?
सुनंदा रघुनाथ जाधव, राहणार कुंभार.
ओके.
तुझं सांग सोनू.
सार्थक संतोष लांबे.
ओके. मित्रो, हे थोडक्यात पहिलं आपण शंकरची फॅमिली म्हणजे सर्व हातभार लावणारे शंकरच्या सुखदुःखात म्हणा किंवा आनंदात म्हणा किंवा अपयशामागे म्हणा, हे त्याचं पूर्ण आपण हे जाणतोय की साथीदार आहेत. तर सर्वप्रथम दादा मला सांगा की आपला हा शंकर, बरोबर? शंकरचा आता वय किती आहे?
बैलाचं वय तरी एक 12-13 वर्ष वय आता
ओके. दाताला आता पूर्ण झाला आहे.
झाला पुरा. होय,
आपल्याकडे आता कधीपासून आणला याला?
आपल्याकडे येऊन आता 3-4 वर्ष आले आता.
3-4 वर्ष झालेत.
हां,
ओके. आणि खासियत काय वेगळं पण म्हणजे इकडं आल्यावर, ते आपल्या इथं आल्यावर?
बैल इकडे आल्यानंतर कायम गुलालातच आहे तो. कोणती पण शर्यत असू दे, कोणत्याही प्रकारची, त्या ठिकाणी तो गुलालच करतो कायम.
ओके.
साईड कोणती यायची?
दोन्ही साईड पब्लिक.
अच्छा. आपण शंकरला आपल्याकडे येऊन किती वर्ष झाले मला आता?
4 वर्ष आले.
4 वर्ष झाले. तर खरेदी कुठून केली याची?
सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडी, कराड.
कराडवरून.
हां,
कितीला घेतलं तेव्हा?
तेव्हा आम्ही बैल 60ला घेतला होता.
60 लाखाला, सॉरी 60,000ला.
60,000ला. हां,
काय म्हणून घेतलेला बैल, म्हणजे काय बघितलं त्याच्यात?
बैल अट्टल मारका होता, मस्ती करत होता भरपूर.
अच्छा.
हां, बैलाची तेच मस्ती बघून आपण बैल घेतला होता.
का म्हणजे असं मारकोटाच बैल तुम्हाला काय घेऊसा वाटलेला?
मला पहिल्यापासून तसलेच बैल आवडतात.
अच्छा,
हां, त्यामुळे हा घेतला बैल.
पहिल्यापासून म्हणजे आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये केव्हापासून वावरताय सांगाल?
बैलगाडी क्षेत्रात तरी मला एक 10 वर्ष आली. मी तिकडे आरवलीत असल्यापासून बैलगाडी क्षेत्रात आहे.
अच्छा. ओके.
आणि पूर्वीपासून आमची शेतीची बैल, म्हणजे मी लहान असल्यापासून शेतीची बैल आमच्या घरात आहेत.
अच्छा.
हां, त्यामुळे वडिलांच्या पाठून मी सर्व हे बैलगाडीचा नाद वगैरे असं मला लागलेला आहे.
शंकर आपल्याकडे आता शेती करतो की फक्त आपण शर्यतीलाच वापर?
हा, शेतीसाठी पण वापरतो.
शेतीसाठी स्वभाव कसा आहे त्याचा?
हा एकदम शिस्तीचा बैल आहे.
अच्छा.
नांगरणीला असू दे, कशाला असू दे, एकदम शिस्तीचा बैल आहे, सांभाळून घेणार.
सोबतच्या बैलाला सांभाळून घेणं. शेतीला कोण असतो, एकटाच असतो की अजून दुसरे कोण असतो?
आमचे घरचे बैल आहेत ना दुसरे शेतीचे.
अच्छा. तुम्ही वडील बरोबर? तुम्ही काय सांगाल शंकरबद्दल थोडक्यात? म्हणजे कसं आहे, त्याची सवय काय थोडक्यात सांगाल काय?
ते तर गुण चांगलं आहे तसं.
ओके. दादा, आपण शंकर जेव्हा खरेदी केलात बरोबर, 4 वर्षापूर्वीपासून आत्तापर्यंत फायनल किती झालेत बैलाचे?
तरी पण एक नंबरच्या फायनल त्याचे एक 20-25 तरी एक नंबरचे आहेत आणि बाकीचे इतर आहेत ते वेगळेच.
एक नंबर. ओके.
हां,
कायम सिंगल एकटाच म्हणजे पायरा असतो कायम की आपण जोडी असते सोबत?
नाही, पैऱ्यात असते पहिल्या. आता एक 2-3 वर्ष माझा घरचा साज होता.
हम्म.
तो बैल आपण विकल्यानंतर आता यावर्षी तरी आपण पायऱ्यातच पळतोय.
अच्छा, कोण होता सोबत त्याच्यासोबत?
आता मागच्या मैदानात बैल एकटाच पळाला, त्याच्या अगोदर म्हणजे असे बरेच बैल घातले.
अच्छा, नाही नाही, सोबत आपल्या गावनीचाच बैल होता का?
हां, आपला बंड्या म्हणून होता, सचिन ड्रायव्हर उंडाळ्याचे, त्यांचा बैल होता आपल्याकडं.
अच्छा, त्यावेळी पण. अच्छा,
हां, बंड्या म्हणून, तो इथेच बैल असतो.
तो दिलात काय?
हां, तो बैल दिला आपण.
ओके. आणि आता म्हणजे एक मार्गीला आपण कायम घालतोय बरोबर, म्हणजे पायरा तोच आहे.
हां, एक मध्ये. होय.
ओके. शंकरचा टर्निंग पॉईंट कोणता सांगाल काय?
टर्निंग पॉईंट म्हणजे बैल निकालावर आल्यानंतर जसं पब्लिक दिसेल तसं बैल जास्त स्पीड लावतो.
स्पीड लावतो.
हां,
ओके. आणि चिखल नांगरणीला घातलेला होता?
हा चिखल नांगरणीला घातला होता.
चिखल नांगरणीचा काय रिझल्ट आहे त्याचा?
चिखल नांगरणीला पण आम्ही पहिलंच मैदान केलं होतं कोसुमचं, ते आपण एक नंबर केलेला.
ओके.
त्यानंतर त्या वर्षी 3 मैदान केले, तिन्ही मैदानात नंबर झाला. आणि यावर्षी आता आपण 23 मैदान खेळलो, त्यातलं 19 मैदानात गुलाल केला पहिला.
23 मैदाना खेळून 19 मैदान बोलाल.
हां, गुलाल.
काय झालं जे 3 ते 4 मैदानात अपयश आलं, त्याच्या मागचं कारण काय होतं सांगाल काय?
अपयश म्हणजे कसं, आता दोन्ही बैल सारखी पळायला लागतात ना, कधीतरी थोडंफार कमी जास्त व्हायचं, म्हणजे असं त्यामुळं गाडी आमची जुळत नव्हती.
बरोबर. अच्छा, कोण कोण होता बैल त्यावेळी सांगाल?
बैलाचं नाव नाही आपण घेऊ शकत.
ओके, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. ड्रायव्हर कोण होते त्यावेळी?
ड्रायव्हर आपला मुन्ना ड्रायव्हर आरवलीचा.
अच्छा, मुन्नाबद्दल काय सांगाल थोडक्यात?
मुन्ना म्हणजे असा मुलगा आहे की म्हणजे त्याच्या मनात काहीच नसतं, तो कोणाची पण गाडी असू दे तो अगदी मनापासूनच पळवणार.
बरोबर. ओके. अच्छा.
त्याचं म्हणजे असं काय नाही की आपली घरची गाडी आहे आणि आपण दुसऱ्याच्या गाडीवर, असा कसलाच विचार नसतो त्याच्या मनात.
ओके.
कोणाची पण कोणी पण गाडी बसवलं त्याला तर तो गाडी मनापासून आणतो.
बरं. आजपर्यंत शंकरच्या गाड्यात टोटल किती बैल झाले अंदाज?
तर इथं आणल्यापासून एक आता 7-8 बैलच आपण त्याच्या गाड्यात घातली, नाही तर आपला घरचा साज आहे.
अच्छा. आपण मैदानाचं नियोजन वगैरे करतोय, बरोबर? तर आपली नियोजनातली मुलं किती आहेत टोटल? टीम केवढी मोठी आपली?
हे आता हे दिसत आहेत तेवढी अजून भरपूर जण आहेत आणि
अच्छा.
ते काय कामावर गेले.
आरवलीतले सगळे असतात.
ओके. आणि आपलं नियोजन कोण करतं मैदानाचं वगैरे?
मैदानाचं पहिलं म्हणजे आम्ही तर घरी बसूनच सगळे मुलं ठरवतो. इथून झालं की मग आरवलीत आपलं फोन करतो आपण त्याला.
अच्छा. शर्यत जिंकल्यावरती आपल्या मुलांची कशी म्हणजे सर, शर्यत जिंकले की आपली प्रतिक्रिया काय असते सांगाल?
सगळी मुलं खुश असतात ना.
ओके.
हां.
जास्त आनंद म्हणजे केव्हा झाला होता तुम्हाला आजपर्यंत, जेवढी मोठी शर्यत जिंकला होता कोणती सांगाल?
आम्ही आजगणीचं मैदान जिंकल्यानंतर, आजगणीचं पहिल्याच वर्षी मैदान लागलं आणि गाडी आपली फायनल होती.
अजगणीचं ह्या वर्षीचं? ओके. अच्छा.
त्यावेळी गाडीची सुट्टी आमची लेट झाली होती. बैलाला म्हणजे सवय कशी आहे, बैल जास्त वेळ सुट्टीला उभा राहत नाही.
ओके.
जर गाडी सुटायला लेट झाली तर बैल स्वतःहून उडी घेऊन गाडी घेऊन जातो, अशी बैला सवय.
अच्छा.
आणि त्यावेळी झेंडा पडायला बराच उशीर झाला होता आणि फायनलला झेंडा पडायच्या वेळी बाकी गाड्या सुटून गेल्या आणि बैलांनी नेमकी उडी घेतली आणि गाडी आमची लेट सुटली.
ओके. अच्छा. ओके.
जवळजवळ 2 छकड्याचं अंतर होतं आमच्या सुट्टीला, तेवढ्या छकड्यान गाडी पुढे त्यांनी एक नंबर केला तो.
अच्छा. एक नंबर झाला होता.
हां, ते मैदान आपण कधी विसरू शकत नाही.
सुट्टीला तक्रार वगैरे काय, कशी तळाला कसं आहे?
काय तळ त्याला भरपूर आहे.
अच्छा.
तुम्ही कुठला पण बैल आता घातलात ना तळाला तरी बैल काय ऐकणार नाही.
अच्छा.
बैलाला तळ भरपूरच आहे.
ओके. आणि वेगळे पण काय मैदानात गेल्यावर त्याचं कसं असतं म्हणजे?
मैदानामध्ये तो आता घरी असला ना की म्हणजे कुणाला असं पाणी वगैरे पण ठेवून देणार नाही.
हां. अच्छा.
अट्टल मार्क आहे बैल, पण तो मैदानात गेल्यानंतर फक्त कुणाला मारत नाही, ती त्याची खासियत आहे.
शांत असं.
हां, मैदानात शांत असतो बैल.
अच्छा, म्हणजे आता पण बघा, मी पण बघितलं होतं मैदानामध्ये जाताना वगैरे, म्हणजे मैदानामध्ये पण त्यावेळी पण असतोय गरम वगैरे असतोय बैल, पण आता इथं आल्यावरती पण शांत एकदम सगळ्यांनी धरला आहे, त्याच्यामुळे निवांत उभा आहे.
हां,
मला विचारावंसं वाटतं की शंकर बैलामध्ये वेगळेपण आणि इतर बैलांच्यात वेगळेपण असं कोणता गुण आहे का आपल्या
बैलाचं वेगळेपण म्हणजे तो सुट्टीला उडी घेतला की त्या दिवशी आपला गुलाल झाला समजायचा.
मैदानामध्ये?
हा, मैदानात घोड्यासारखा उभा राहतो.
म्हणजे दोन पायावर घोड्यासारखा उभा राहतो. बरेचदा मैदानामध्ये बघितलं, चिखल नांगरणीला पण बघितलं, त्यावेळी सुट्टी करायला कोण असतं त्याची, म्हणजे पकड काय असतं म्हणजे सुट्टी करताना त्याच्या मागचं हे काय असते म्हणजे?
होय, सुट्टी मीच करतो स्वतः. म्हणजे तो कसा बाकी कुणाला असं उभा करून घेत नाही ना सुट्टीला, म्हणजे लगेच गाडी घेऊन जायलाच बघणार.
अच्छा. अच्छा.
आणि मला तो सुट्टीला चांगला उभा राहतो.
म्हणजे घाबरतो म्हणायचा की काय थोडक्यात?
मला घाबरत नाही, पण एक आपला जीव आहे ना त्याच्यावर, त्याला माणसं पण ओळखतात चांगली, त्यामुळे तो उभा राहतो आपल्याकडे.
अच्छा. बरोबर म्हणजे. अच्छा. ओके. आजपर्यंत म्हणजे 4 वर्ष आपण बैलगाडी शर्यत खेळतोय, बरोबर?
हां,
तर सर्वात मोठ्या किमतीचं मैदान कोणतं जिंकलं होतं?
हे 11 लाखाचं मैदान झालं ना तांबेडीचं, तिथं आपण 3 नंबर केला होता.
11 लाखाचं तांबेडीतलं सिद्धेश्वर रतीला, तिथं किती झाला होता?
हां, 3 नंबर झाला होता चिखलात.
3 नंबर झाला होता. ओके. त्यावेळी बैल कोणाचा होता गळ्यात?
तुरळचा पिंट्या होता.
अच्छा, पिंट्या बैल. ओके. आणि ड्रायव्हर
ड्रायव्हर अमोल गुरु बोरबाडचा.
अमोल. काय सांगाल अमोल दादांबद्दल?
तो पण मुलगा असं म्हणजे निस्वार्थी एकदम.
अच्छा, ओके. अजून विचारायचं वाटतं तुम्हाला की बैलगाडी शर्यतीमध्ये आपण जेव्हा म्हणजे यश मिळवण्यासाठी ज्यावेळी आपल्याला काय म्हणजे यशच प्राप्त होत नाही, बरोबर का नाही, त्यासाठी काय महत्त्वाचं आहे सांगाल का थोडक्यात?
नाही कसं आपण बैलाची मेहनत जशी घेऊ त्याच्यावर पण आहे ना.
बरोबर.
जेवढी आपण बैलाची मेहनत घेऊ तेवढा बैल आपल्याला फळ देणारच आहे.
बरोबर.
फक्त थोडा संयम पाहिजे आपल्याकडं.
नक्कीच. आता आपण मित्र थोडक्यात बघितलं की शंकर बैलाबद्दल. तर ते एक जो खरा विक्रम घडला एक 8 दिवसापूर्वी, तिकडे वळूया. दादा, सर्वप्रथम मला विचारायचं की मैदान झालं आपलं चिंचगरीचं मैदान झालं.
चिंचगरी
चिंचगरीच्या मैदानात असं काय होतं की त्या मैदानात तुम्हाला पायरा भेटला नव्हता?
पायरा म्हणजे कसं आपले फोन झाले होते 2 माणसांना, म्हणजे 2 ठिकाणी आपला पायरा 100% जुळल्यातच जमवला, परंतु एकाकडून वायदीचं बोलणं आपल्याला आलं, त्यामुळे तो पायरा मी कॅन्सल केला.
अच्छा. ओके. अच्छा.
आणि दुसरा पायरा होता त्याच्याकडं कसं म्हणजे त्याचा बैल त्यांनी नवीन आणला दुसरा, त्यामुळे तो पायरा आमचा थोड्या कारणानं तुटला.
अच्छा.
हां, आणि मैदानात मग आपल्याला ऑप्शनच नव्हतं शिल्लक. गाडी तर आदल्या दिवशी नोंदणी केली होती आपण, पण ज्यावेळी पळायचं होतं तेव्हा बैल नव्हता याला.
ओके. बरोबर.
असं मला अपेक्षा होती की म्हणजे असं मैदानात गेल्यानंतर तरी कुठला तरी बैल मिळेल आपल्याला, म्हणून बैल इथून घेऊन गेलो होतो आम्ही.
ओके. मग मैदानात जायच्या अगोदर म्हणजे तुम्ही निर्णय घेतलातच, बरोबर का नाही, की मैदानाला जायचं, मग काय असं काय वाटलेलं की माझा नंबर बसेल किंवा असं काय वाटलेलं होतं?
हां, नाही मला एवढं माहीत होतं, बोललो गट काढला ना तरी आपण म्हणजे फायनल जिंकल्यासारखंच आहे.
पण बैलच नाही सोबत म्हटल्यावरती तुम्हाला म्हणजे जिद्दच केलेली काय सिंगल बैल?
नाही नाही, बैलावर या बैलावर माझा एवढा विश्वास आहे ना की म्हणजे मला 100% खात्री होती बैलाच्या जर अंगावर गाडी असली तर बैल काय गाडी पास होऊन देणार नाही 100%.
हां. बरोबर.
आम्ही 2-3 छकड्यां गटाला पण मागे पोहत होतो आणि सेमीला पण, पण जशी गाडी पुढे सरकायला लागली तसं बैल निकालावर पुढं वाढला.
अच्छा. ड्रायव्हर कोण होते तेव्हा?
ड्रायव्हर मी स्वतःच होतो.
स्वतः ड्रायव्हर. म्हणजे बघा मित्र की स्वतः ड्रायव्हर आणि स्वतः जिद्द केली होती एक, आणि एक जबरदस्त असं नियोजन लावलेलं होतं आणि त्या नियोजनामध्ये शंकर पास झाला. मित्र, खऱ्या अर्थानं ती व्हिडिओ अखंड महाराष्ट्रामध्ये पसरली, बरोबर का नाही?
हो
तर काय वाटतं तुम्हाला त्या मैदानाबद्दल थोडक्यात सांगायला गेलं तर? एक वेगळा इतिहासच झाला, बरोबर का नाही?
होय,
तर काय सांगाल?
मैदान आपण कधी आपण विसरूच शकत नाही.
बरोबर.
आणि बैलगाडी क्षेत्रात मला वाटतं असं पहिल्यांदाच इतिहास झालेला आहे.
पहिल्यांदाच इतिहास झाला. खरं कारण म्हणजे मला इथपर्यंत पोहोचण्यामागचं की माझ्यासुद्धा चॅनलवरती अशी एक वेगळी व्हिडिओ जावी म्हणूनसाठी आज इथपर्यंत पोहोचलो. कारण की एवढा मोठा बैल आपल्याकडे राहणं आणि आपल्या कोकणात होणं ही वेगळी गोष्ट आहे.
होय.
जसं की मुंबई म्हणा, तुमचं घाटमाथ्यात म्हणा, जसं बकासूर पळतोय मोहिलदादांचा, तसा हा शंकरसुद्धा काहीतरी वेगळंच निर्माण करतोय.
हां, बरोबर.
शंकर कुठचा कुठचा केसरीचा किताब मान पटकवला सांगाल का?
मावळ केसरी
ओके. मावळ केसरीमध्ये कुठं झालं होतं मैदान म्हणायचं?
ते तिकडे मुळशी.
मुळशीला.
हां, बैल तिथंच होता पहिला.
अच्छा.
तिथे बऱ्याच त्याच्या गदा वगैरे भरपूर आहेत त्या साईडला. बैल घाटात पळायचा.
अच्छा. आणि आपल्या इकडे आल्यानंतर?
आपल्याकडे आल्यानंतर आपण 3 फेऱ्याला चालू केला.
ओके.
बिंजोडला घेऊन गेलो तो मुंबईला. बिंजोडसुद्धा भरपूर आहे तिथं.
अच्छा. चिखलाला कसा पळतोय म्हणजे रेकॉर्ड ब्रेक कोणतं मैदान केलं होतं?
चिखलाला तेच कोसुमचं मैदान रेकॉर्ड ब्रेक.
कोसुमचं एकच.
हां, म्हणजे घाटीला पण ते रेकॉर्ड तुटलं नव्हतं त्यावेळी.
किती झाला होता मग हे रेकॉर्ड?
काहीतरी 16 सेकंद लावलं.
16 सेकंदाचा.
हां
आणि मला विचारायचं आहे की आत्ता आपण तीन मार्गाला पळवतोय, चिखल नांगरीला पळवतोय, बरोबर?
हां हां.
तर अजून काय इच्छा काय आहेत तुमच्या, अजून कुठं कुठं पळायला पाहिजे बैल?
इच्छा फक्त आता अरत परतचं मैदान आपलं पश्चिम महाराष्ट्राचे मैदान होतं 2 मार्गीचं, तिथं फक्त आपल्याला एकदा पळायची इच्छा आहे आणि ते पण आम्ही लवकरच पळणार.
ओके. अरे बरोबर. अच्छा. ओके. मग आता काय आहे म्हणजे तुम्हाला आता पायऱ्याचा विषय काय म्हणजे?
नाही, पैरा तो त्या साईडला कसं आपल्याला म्हणजे एवढा काय त्यातला अनुभव नाही अरत परतचा.
बरोबर.
ते सगळे आपले मानक्या प्रेमीवाले आहेत, त्यांच्याकडे ते नियोजन असणार आहे.
पांढऱ्या दादा वगैरे.
हां, पांढरा त्यांच्या नियोजन पाळणार.
अच्छा.
ते आमचे भाई गुरव वगैरे त्यांच्या नियोजनात पाळणार.
बरोबर. ओके. अजून वेगळे पण म्हणायचं म्हटलं तर एक जबरदस्त इतिहासच आहे. तर मला वाटतं दादा गेल्या वर्षी पिंपळीचं जे मैदान झालं, बरोबर, त्या मैदानात एक ॲक्सिडेंटल प्रॉब्लेम झाला होता की बैल पळून दरीमध्ये गेला होता.
होय. हां, फायनल
त्यावेळीचं काय म्हणजे प्रक्रिया काय झाली होती त्यावेळी सांगाल का?
गाडी फायनल आपली पळून आली आणि गाडी पुढे थांबलीच नाही निकाल रेषेच्या पुढं, आणि ती गाडी जवळजवळ 30-40 फुटावरून खाली गेली होती आणि त्या ठिकाणी पिकअपवर बैल आपला पडला होता.
ओके. अच्छा. अच्छा. ओके.
त्यामध्ये पायाला भरपूर दुखापत झाली होती.
त्याच्यानंतरला बैलाने किती दिवस आराम केला, किती महिने?
जवळजवळ 3 महिने बैल घरात होता जागेवर.
मग काय वाटलं काय त्यावेळी बैलाच्या बाबतीत सांगाल का?
नाही, बैल आम्ही भरपूर म्हणजे डॉक्टर भरपूर त्याला गेले, डॉक्टर उपचार भरपूर झाले, आयुर्वेदिक असतील किंवा आपल्या गव्हर्नमेंटच्या दवाखान्यात पण त्याला भरपूर वेळा नेला होता.
हम्म. अच्छा. दवाखान्यात नेताना म्हणजे डॉक्टर इकडे येत होते की गाडीतून तुम्ही घेऊन जात होते?
नाही, काही डॉक्टर इकडे आले, वरचे घाटावरचे पण आले होते या साईडला.
ओके.
आणि काही वेळा आम्ही बैल गाडीतून अगदी कर्नाटकपर्यंत नेला होता, पुण्यात नेला होता.
आता इथून जायचं म्हटलं तर खाली एक मला वाटतं 200-300 मीटर सगळी दरीच आहे चालायची.
हो हो.
तिथून तुम्ही बैलाला कसे हातातून घेऊन जातो?
नाही, त्यावेळी आम्ही या दुसऱ्या मार्गाने घेऊन जातो.
अच्छा. म्हणजे इतकं मोठं संकट.
बैल चालत नव्हता ना त्यावेळी.
त्यावेळी तुम्हाला वाटलं होतं का की बैल आपला रिकवर होणार का याच्यातून?
हा, रिकवर व्हायलाच पाहिजे होता, म्हणजे असं त्या पद्धतीने आमचे प्रयत्न भरपूर चालू होते.
ओके. ओके. आणि आता बैल चर्चेत आहे, बरोबर?
होय.
बैलाला मागणी तर नक्कीच आली असेल का नाही?
आत्ता जस्ट मला कालच फोन आला होता मुंबईतून, त्याला आता 11 लाखाला बैल मागितले आणि अगदीच नाही बोलले, ते विकत द्यायचं नसला तर बोलले 5 लाखावर तुम्ही करार तरी करून द्या बैल एक वर्षासाठी.
अच्छा. मग मग काय तुमची इच्छा काय?
नाही, आपण बैल नाही ना पाठवू शकत कुठे, कारण बैलाचं वय जसं बघायला गेलं तर भरपूर वय आहे.
अच्छा. बरोबर.
हां,
वयाच्या मानाने जबरदस्त काम करतो.
वयाच्या हां
आता शेवटची मागणी, मोठी मागणी म्हणायला गेली तर 11 लाखाची झालेली मुंबईतून.
11 लाखाचे. हां,
बरोबर.
आता आपल्या दावणीला एकच बैल आहे, बरोबर? तर अजून दुसरं घ्यायचं काही नियोजन आहे की नाही मग?
आता ही दोन वासरं आहेत ना आपली छोटी, त्यांना तयार करायचं.
अच्छा, पण दुसरं पार्ट टाईम वगैरे काय करतो दुसरं?
पार्ट टाईम आपण गाडीवर ड्रायव्हर आहे.
अच्छा, ओके. वळूया संकेतदादांच्या आईकडे. आई, सर्वप्रथम नमस्कार तुम्हाला. मला सांगा ना, तुमच्यासाठी शंकर काय आहे तुमच्यासाठी थोडक्यात?
आमच्यासाठी शंकर लय मला आवडतो भरपूर.
ओके. शंकर ज्यावेळी मैदानात जातोय, बरोबर, सकाळी तुम्ही पूजा वगैरे काय करत असाल, बरोबर, आरती वगैरे करत असाल. शंकर मैदानात जातो त्यावेळी अपेक्षा काय असतात तुमच्या, की मैदानात जावा आणि काय पुढच्या अपेक्षा काय असतात तुमच्या?
आमची अपेक्षा म्हणजे आमचं नाव त्यानं राखायचा, ही आमची अपेक्षा.
बरोबर. आजपर्यंत नाव राखलंच आहे, बरोबर. थोडक्यात म्हणा गेलं तर वेगळी अपेक्षा तुमच्याकडनं काय असणार, की गुलाल करावाच काय असं प्रत्येक मालकाला असते, बरोबर.
हो.
तुम्ही आता दादा कामावर असतात, पप्पा पण बाहेर असतात, बरोबर. तर मग घरी तुम्ही एकटे असतात. ज्यावेळी शंकर जेव्हा दावणीला आपल्या असतो त्यावेळीचे शंकरचे रिॲक्शन्स काय असतात, म्हणजे त्याचे देखभाल वगैरे करतात, तर त्यावेळी काय सांगाल त्याच्याबद्दल? बोला.
मी बैलाला नेहमी खाना घालते, पाणी पाजते.
ओके.
परत मला मारीत नाही, काय नाही.
ओके.
नाव घेतलं की उभा राहतो.
अच्छा.
पाण्याची बादली ठेवायला गेली, नाव घेतलं की उभा राहतो शांतपणे.
ओके.
मला बैल लय,
शंकर तुमच्यासाठी काय आहे?
मला भरपूर मुलग्यासारखा आहे तो बैल शंकर आवडतो.
अच्छा, बघा मित्रो, की जबरदस्त आई असे सांगतात की शंकर म्हणजे त्यांच्यासाठी एक मुलगाच आहे म्हणायचे.
हो.
ओके. शंकरला आता दादा बोलले की मागणी आलेली, तर तुम्ही काय सांगाल त्याला, की विकण्याबद्दल काय बोलाल?
नाही नाही, विकायचं नाही. लक्ष्मी माझी ती.
ओके. बघा मित्रो, आपल्या पाठीमागे दिसत असतील की शंकरच्या करामती ढाली लावल्या, जबरदस्त घर भरण्याचा प्रयत्न चालू आहे. नक्कीच दादा तुमच्या प्रयत्नांना यश येणारच आणि शंकरसारखा बैल मला वाटतं इथं होणेच नाही, बरोबर. तर मला एक विचारायचं दादा तुम्हाला की हे जसं की आपण म्हणतो की शर्यत क्षेत्रामध्ये आता भगतगिरी म्हणा, लिंबूचा हा प्रकार म्हणा, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
माझा या काहीच गोष्टी विश्वास नाही अजिबात, कारण आम्हाला तरी असला कधी अनुभव आलेला पण नाही.
ओके. अच्छा.
आम्ही इथून बैल काढला शर्यतीच्या दिवशी की आपला आमच्या गावच्या महाकालीच्या मंदिरात घेऊन जातो, इथून डायरेक्ट मैदान.
बरोबर. बरोबर.
म्हणजे असं या गोष्टीवर माझा मुळीच विश्वास नाही.
बरोबर.
असं जर लिंबू आणि अंगाऱ्यान जर बैल पळत असती ना, तर प्रत्येकानं तसेच बैल पळवू लागत असते.
बरोबर. बरोबर.
त्या गोष्टीवर माझा जरा पण विश्वास नाही.
ओके. अजून काय सांगाल शर्यत क्षेत्राबद्दल तुम्हाला, शर्यत क्षेत्राबद्दल तुम्हाला काय सांगू इच्छितात की थोडक्यात म्हणा गेलं तर?
आणि शर्यत क्षेत्रात कसं आहे माहिती आहे काय, आपण जेवढा संयम ठेवू ना तेवढा आपल्याला फळ मिळत असतं.
बरोबर.
काही लोक कसं आता नवीनच आल्यानंतर कसं डायरेक्ट गुलाल घ्यायला बघतात, तशा गोष्टी होत नाहीत ना.
बरोबर. बरोबर.
आपण त्यासाठी भरपूर प्रयत्न, कष्ट घेतले पाहिजे, त्यानंतरच या गोष्टी साकार होतात.
कष्ट घेतले पाहिजे. बरोबर.
हे कसं आता वायदी हा नवीन एक फॅड आला आहे आणि तो विषय कुठेतरी थांबला पाहिजे.
बरोबर बरोबर.
कारण कसं गरिबांची बैलं ही उजेडात यायला पाहिजे, बरोबर की नाही?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
कारण वायदी घेतल्यानंतर त्या गरीब गाडा मालकाला शक्य नसतं बुवा वायदी देऊन आपण बैलं पळवायची, त्यांच्या पळणारी वस्तू असते. पण अशी भरपूर बैलं आहेत म्हणजे या वायदीमुळे असे अंधार आहेत बैलं, आणि ते तो प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे.
बरोबर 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 बरोबर. नक्कीच थांबलाच पाहिजे. कारण की खऱ्या अर्थानं बक्षीस म्हणा गेलो आपण तर छोट्या मैदानात म्हणजे 10,000पासून 15,000पासून स्टार्टिंग होते, जास्तीत जास्त 20 ते 25,000पर्यंत.
होय.
आणि कुठेतरी आपण मोठा बैल चांगला असणार पळणार, त्याच्या गळ्यात जर जास्त जर वायदे दिसलं तर म्हणजे मालकाला पण ते कुठेतरी खंतच असणार आहे.
हां. असं.
बरोबर. एक जबरदस्त दादा बोललात की खरोखर हा कुठेतरी संदेश हा कुठपर्यंत ते पोहोचलाच पाहिजे आणि त्याच्यावरती तोडगा निघालाच पाहिजे. तर दादांच्या काकीकडे वळूया. काकी, तुम्ही काय सांगाल, शंकर तुमच्यासाठी काय आहे थोडक्यात?
शंकर आमच्यासाठी खूप म्हणजे त्या दिवशीचे जर म्हणजे आता 8 दिवसाच्या पूर्वीचं मैदान बघितलं तर आम्ही घरातून बघितलं. माझा मुलगा लगेच मला दाखवायला आला की मम्मी हे बघ, लगेच म्हणजे आम्हाला एकदम असं थरथर कापायला सारखं झालं एकदम, काय बोलावं काय बघावं का नाही काय असं समजे नाही.
भरून आलं. बरोबर बरोबर
असं म्हणजे असं शंकर आहे. आणि शंकरचा मालक तर काय त्याच्याबद्दल काय बोलायच नको, इतका तो म्हणजे
बरोबर.
असं तो आहे.
बघा मित्रो की काकींना सुद्धा सांगताना आनंद अश्रू बघा किती मावत नाहीत. शंकरसाठी तुम्ही जे काही मेहनत घेतात ती नक्कीच खरोखर शंकर ती पणाला लावतोच आहे. बरोबर. अजून काय सांगाल थोडक्यात शंकरबद्दल? तुम्हाला सुद्धा आता जे दादाच बोलले, जसं की आईंना सुद्धा विचारलं, तसं काय सांगाल की एवढी मोठी 11 लाखाची मागणी आली तर तुमचं काय म्हणणं त्याच्यावरती?
नाही तसं नाही, तसं देऊन कसं चालेल मग, आपलं त्याच्यात काय राहिलं.
बरोबर. म्हणजे पैशाकडे बघत राहिलं तर त्या वस्तूचे मोलच नाही राहणार. बरोबर.
हां.
तर तुम्ही काय सांगाल काय शंकरबद्दल थोडक्यात? ओके. तर थांबा. तर आपण संकेतदादांच्या सहकारी जे आहेत, खरोखर ज्यांचं मोलाचं सहकार्य असतं मैदानामध्ये म्हणा किंवा मैदानामध्ये नसल्यावर तर लाईव्हला सुद्धा, तर तुम्ही काय सांगाल शंकरबद्दल थोडक्यात?
शंकरबद्दल सांगायचं म्हटलं तर भरपूर खूप काही सांगण्यासारखं आहे.
बरोबर
पण आम्ही ज्या वेळेला इथून घरातून बैल नेतो मैदानामध्ये, त्या टायमाला बैल म्हणजे असा तो खुशीतच असतो.
बरोबर. अच्छा
कधी कोणाच्या अंगावर धावून जाणार नाही, काय नाही. अगदी मैदानात नेलं बांधलं तरी पण आम्ही त्याला मैदान दाखवून आणलं तरी ते शांत उभं राहणार.
अच्छा.
हां, कधी आणि तो पळून आला तरी कोणाच्या अंगावर धावत जाणार नाही.
ओके.
शंकर थांब म्हटलं तर शंकर जागेवर थांबणार, एवढी त्याची खासियत आहे.
अच्छा.
कधी पळणार नाही कुठं जोरात.
ओके.
तो निकाल रेषेवर आला की तो थांब थांब म्हटलं की थांबणारच.
अच्छा.
काही लोकांचे बैल कसे इथं थांबायचं टाकून ते पुढं पळत जातात, तसा पळणारच नाही तो, एवढी त्याची खासियत आहे.
बरोबर. ओके. तसंच दादा तुम्ही म्हणजे सांगा की जसे म्हणजे शेजार धर्मच म्हणजे शेजारी म्हणजे म्हणायचं गेलं तर आपल्या जवळचंच आहे, आपण आपल्या घरातलाच बैल आहे. तर ज्यावेळी मैदानात जातोय बैल, बरोबर का नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? ज्यावेळी तुम्ही का त्याच्याबद्दल काय बोलाल सांगा.
नाही, आजपर्यंत मैदानं झाली ना, कधी मालकानं स्वतःचं नाव दिलेलं नाही.
बरं. अच्छा.
कुंभार्ली म्हणजे महाकाली एक्सप्रेस कुंभार्ली असं हे गावाची म्हणजे गावाची शान वाढवतो.
अच्छा, गावाचं नाव. अच्छा. बघा मित्रो की जबरदस्त एका वाक्यात दादानी उत्तर दिलं की स्वतःचं नाव न देता गावाचं नाव देऊन गावाचं नाव मोठं केलं. आणि नक्कीच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाव आज गाजतंय, कारण की जो काही इतिहास घडला तो अक्षरशः म्हणजे असं ह्याच्या अगोदर कधी झालेलाच नाही आणि ह्याच्या पुढं कधी होणारच नाही, कारण की पॉसिबलच नाही इतकं एवढं अंतर तोडणं, 3 वेळा एकटा बैल पळणं पॉसिबलच नाही. आणि मला वाटतं दोनदा जोखड लागलेलं पण जमिनीत काहीतरी, कारण की व्हिडिओमध्ये प्रॉपर दिसतंय ते. तर दादा तुम्ही सुद्धा सांगा ना, काय सांगाल शंकर बैलाबद्दल? जेव्हा असं धरलाय तुम्ही बैलाला, आता तुम्ही सुद्धा बोलायलाच पाहिजे काहीतरी.
काय नाही, त्याच्याबद्दल सांगू तेवढं कमीच आहे.
ओके.
त्याच्यामुळं खरं आम्हाला ओळख मिळाली, बाकी काय नाही.
अच्छा.
त्यामुळे आमच्या गावचं नाव एवढं एवढं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलं आहे, बस त्याचा अभिमान आहे आम्हाला.
ओके. नक्कीच होणारच अभिमान, कारण की स्वतःच्या गावचा बैल म्हटलं तर नक्कीच होणार. दादा तुम्ही सुद्धा सांगा, काय सांगाल?
मी त्या दिवशी एक मैदानाचा किस्सा झाला तो सांगतो.
बोला ना.
तेव्हा शंकर फायनलला निघाला होता आपल्या चिंचघरीच्या त्यानं आत्ताच्या, हां, तेव्हा एक दोन व्यक्ती आले की आम्ही पहिल्यांदाच मैदानात आलो, पण आम्ही शंकरचं फॅन झालो.
कोणत्या मैदानात? ओके, आत्ताच्या एक मार्गीच्या. ओके. हां.
ही गोष्ट आमच्यासाठी खूप अभिमानाची आहे.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा पंचक्रोशीमध्ये म्हणजे कुंभाई असेल किंवा आमचे ग्रामदैवत म्हाकाई असेल, त्या नावानं पळतो आणि आम्हाला ना खरंच अभिमान वाटतो की आमचं पंचक्रोशीचं नाव होतं.
नक्की. ओके. नक्कीच. ज्यावेळी दादा तुमच्यासमोर ते आले, बरोबर, आणि बोलले की शंकरचे फॅन झालो, त्यावेळी तुम्हाला कसं वाटलं थोडक्यात?
या मनातनं एक म्हणताना भरून आलं की खरंच आज शंकरमुळे आपलं आणि आपल्या गावचं नाव होतंय. खूप अभिमान वाटला त्या दिवशी.
ओके. आज तुम्ही कोकण केसरी बैल पकडलायत, बरोबर, आणि 11 लाखाची मागणी आली म्हणजे साधी साधी गोष्ट नाही, बरोबर. तर त्या बैलाला पकडलं तर तुम्हाला काय वाटतं, कसं वाटतं?
आणि खरंच खूप अभिमान वाटतो.
नक्कीच अभिमान वाटणारच, कारण की मित्र खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरी कोकण केसरी बैल होणं हे शक्य नसतं, आणि एवढा बैल पकडणं सुद्धा म्हणजे स्वतःच्या आपण हातात पकडणं हे सुद्धा पॉसिबल नसतं, कारण की काही जणांची स्वप्न असतात की आपल्या दावणीला तो बैल व्हावा, आणि आज तो बैल आपण हाताळतोय म्हणल्यावर नक्कीच अभिमान वाटणारच. आता तुम्ही काय सांगाल काय?
शंकरमुळेच खरं आमचं नाव झालं आहे की आज जेवढं आम्हाला कोण ओळखत नव्हतं ना, तेवढं याच्यामुळे ओळखायला लागले.
ओके. बरोबर.
कुठे जा, आता परवा मैदान झालं ना, गट पास झाला तेव्हाच आम्हाला भरून भरपूर आले.
ओके.
आम्हाला वाटलं मी फायनलच मारलेली आहे, तेवढं आम्हाला भरून आलेलं त्यावेळी.
अच्छा. ओके.
नंतर काय निकाल फायनल केला आणि बस आमचं मन झालं.
ओके. दादा तुम्ही काय सांगाल?
आम्ही काय सांगू. आम्हाला पण शंकरमुळेच ओळख मिळाली. आम्ही कॉलेजला वगैरे गेलो तरी सगळे विचारतात तुमच्या बैलांनी नंबर केला आहे, सगळीकडे नाव झालं आहे.
ओके. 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 दादा तुम्ही काय सांगाल?
काय नाही, शंकरचा अभिमान आहे.
ओके. नक्कीच मित्र, आपण थोडक्यात जाणलं. दादा तू काय सांगणार काय?
मोठं झालं.
अशा प्रकारे मित्र आपण थोडक्यात जाणून घेतलं, शंकरची फॅमिली बघितली पूर्ण कशा प्रकारे आहेत, कशा प्रकारे त्याच्याबद्दल लोकांच्या रिॲक्शन्स आहेत आणि काय भावना आहेत त्याच्याबद्दल. तर दादा तुला एक शेवटचा प्रश्न विचारतो, शेवट म्हणजे की ज्यावेळी आपण जे परवाचं मैदान झालं त्यावेळी स्वतः जिद्द ठेवली आणि स्वतः गाडीवर बसला होता, तर त्याच्या मागचं काय ध्येय होतं की दुसरा जाकी का नाही बसवलं त्यावेळी सांगा?
जाकी म्हणजे कसं, ते एका बैलाची गाडी होती ना, त्यावर मग असं बसायचं म्हणजे भरपूर रिस्कीच होतं थोडं ते, आणि दुखापत होण्याचे चान्सेस जास्त होते.
बरोबर बरोबर. ओके.
त्यामुळं बोला आपण काय होईल ते आपलं होईल, त्या हिशोबात मीच गाडीवर बसलो.
बरोबर. ओके. ज्यावेळी गाडी पळून आली नंतरला फायनल पण झाला, त्यावेळी काय रिॲक्शन होते, कसं वाटलं?
आणि भरपूर लोकांचा म्हणजे आम्हाला सपोर्ट पण चांगला मिळाला त्या दिवशी.
ओके. जास्त कॉन्टॅक्ट म्हणजे कॉलिंग वगैरे झाले असेल का नाही, विचारपूस झाली असणार का नाही?
हां, भरपूर फोन वगैरे आले,
की कुठून सर्वात जास्त लांबून कोण कोण आलं होतं म्हणजे फोन?
अगदी संभाजीनगरपासून फोन आले भरपूर. अगदी त्याचा जुना मालक आहे संभाजीनगर, त्यांचासुद्धा आम्हाला फोन आला आता.
हां, काय बोलले?
ते बोलले आता बैल आता तुम्ही थांबवा, बैलाचं वय बी भरपूर झाले बोलले, आणि बैलांना नाव केलं त्याबद्दल अभिनंदन वगैरे केलं त्यांनी पण.
अच्छा अच्छा
बरेच वर्ष सांगत होते, त्यांच्या पण भागात भरपूर बैल पळालेला आहे बिनजोडला.
अच्छा.
तर ते बोलले आता या बैलाला आम्ही देऊन जवळजवळ 10 एक वर्ष झाली, अजून बैल तुमच्याकडे पळतोय म्हणजे विशेष आहे बोलतात, तुम्ही बैल वगैरे चांगला ठेवला आहे.
बापरे. मग तिथपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला.
हां, व्हायरल झाला. ते बोलले बैल तुम्ही चांगला ठेवला आहे त्यामुळे बैल आत्तापर्यंत पळतोय तुमच्याकडं.
ओके.
ऐकून जरा बरं वाटलं.
नक्कीच.
आणि कॉल एवढे झाले की मी जेव्हा त्याला भेटायला ते माझ्याजवळ पण बोलायला त्याला वेळ नव्हता, एवढे कॉल त्याला येत होते.
अच्छा, म्हणजे घरामध्ये असून सुद्धा शंकर फायनल मारून आल्यावरती एवढं कॉन्टॅक्ट होत होतं.
होय,
अजूनपर्यंत मला वाटतं त्याचं कॉन्टॅक्ट चालूच असणार आहे, कारण की नक्कीच, कारण की एवढा तो व्हिडिओ पण व्हायरल झाली आणि चर्चेमध्ये पण आला जबरदस्त.
अजून पण कॉल येतात. होय,
अशीच चर्चेत येत राहो आपल्या चॅनलकडून, त्याच्या वाटचालीसाठी, त्याच्या आयुष्यासाठी दीर्घायुष्य लाभो हीच माझ्या चॅनलकडून त्याला शुभेच्छा. आणि तुमच्या संपूर्ण टीमला, आता जी एवढी टीम आहे ह्याच्यापेक्षा अजूनसुद्धा टीम तुमची असणार नक्कीच, कारण की आता नाही म्हणा गेलं तर मार्केटमध्ये सध्या गाजवणारा एकच मार्केट आहे शंकर, आणि नक्कीच गाजवणार कोकणामध्ये पण, कारण की माझा सुद्धा शब्द आहे आणि मला त्याच्याकडे स्वप्न आहे, माझं सुद्धा एक स्वप्न आहे शंकरकडं की नक्कीच जसा की मुळशीचा पॅटर्न बकासूर झाला, बरोबर का नाही, तसा कुंभारलीची पॅटर्न आपला शंकर होणार आहे एवढी नक्कीच.
टीम भरपूर आहे, सर्व आता कामात. होय, नक्की.
तर तुमच्यासुद्धा पुढील वाटचालीसाठी आणि शंकरच्या आयुष्यासाठी लाख लाख शुभेच्छा.
Thank you.
Okay.